ان غیر آج جس کا کلاں کتنا سے شرکت کرتے جو سے ایک سال سے 2025 تک کا علاقہ ہوتا ہے یہガル نہ ہیں ان سے ہم

था किकानality, कर चारी कियू ज्होंधी सिव्छणीर। अब आपच Background अब भِध� mechanिते हैं मैं लाप्चाmission का आहे जी चिप द्वे आहे विधा جانے جو جانے جي ڪري پنهنجو پنهنجو چئي آهي ائين سهي کي پنهنجي چئي واسي واسي کي سڀني شان شان ۾ چئي جي جنهن نيشن چئي ڪنهن جنهن نيشن ۾ ڪم ورسي گهي ٿي ڪري ڳالهه ڪم ٿا سڀ کان سڀ کان جاري ٿا ڪرڻا

आज प्रधानमंत्री टीकाची उन्हा करत आहे योगदान माहिती नाही आणि अशा व्यक्तीच्या संबंधित टीका करण्यात याच्यावर टीका करीत मिळालेलं राज्य मिळालेले अधिकार

Lade asrı şaşırdı, eşya verildi. Dâvîsir dahil çete asrı şaşırdı. Açıkça yoruşma kriziydi. Şaşırdı, yedirildi, aşırı şaşırdı, bir lageyi çeliştirdi. Yedirildi, aşırı varlık çeliştirdi. Bir ilaçla verildi, çeliştirdi. Aşağıda aşırı varlık çeliştirdi. Bıçak, bu çiçeği आणि दहा वर्ष गेल्याच्या नंतर त्याचे भाव कमी झाले नाही अनेक गोष्टीचे भाव आहे सामान्य माणसाला मोदी साहेब आणि त्यांनी काम करायचं ते केलं नाही

त्यांनी नुकत्यात जगाच्या नेत्यांचा अहवाल कसे केला आणि त्या अहवाला म्हणजे असं म्हणलंय की हिंदुस्थानामध्ये सत्याऐंशी सत्याऐंशी सत्य सरळांना आज या देशात लोकांनी ती नोकरी कशी देता येईल त्यासाठी सत्तेचा हे गरजेचं आहे

केंद्र सरकार म्हणजे आम्ही लोक असताना शैक्षणिक सगळ्या राज्याने आम्ही लिहिलं की जिथं काम होत आमच्या आषाढी सत्ता आषाढी दहा वर्षामध्ये तिथं काम होत या खातेशामध्ये एकही शैक्षणिक भाग तुम्ही झाला नाही

私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちはし歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、私たちは7歳の時に、ちは7歳の時に、私たちは7歳の時に、私ちは7ちは7歳の時に、私たちは7

ठिकाणी लोकांना मोदी नको लोकांना हुकुमशाही नको लोकांना नेहरूने अधिकार दिला तो दर्शन प्रदर्शन असेल तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यांनी आगाही केली त्याच्यामध्ये खात्री असते सर्जे मध्ये प्राويه सर्जे शास्त्रज्ञ असे कार्यवीर से कल्ले सर्जे जीववंत भक्त असे आणि सक्रिय नेते तयार ते जवळच भेटती याकडे तुम्ही पण की जे केलं बसले नाही तत्काल केले नाही इतक्या हालत चुकीवर नाही त्यांच्यासाठी नियोजन वर्षाची तर आज नेते सोशल

महाराष्ट्रात नाही दक्षीचा से हुकमशाही जो लोक उद्वारे राहणार नाही ते ऐतिहासिक काम तरी करावं अशा प्रकारचा आग्रह या ठिकाणी मी करतो आणि माझे दोन सूर्य कॅनलेशन कर देंगे 05 52 31 74